श्रद्धांजलीचा असा प्रसंग उभा राहू शकतो हे आयुष्यात असं कधी विचार करू शकत नव्हतो. परंतु शब्दाचा आणि वेळेचा पका अनेक महाराष्ट्र नाही देशभरात समाजकारण आणि राजकारण पाहणारे लोक की अजितदादा एक कसं ठसठशीत नेतृत्व या ठिकाणी होतं. अनेक विकसनशील गोष्टी या ठिकाणी अनेकांनी सांगितल्या, पण ज्या या आंबेगावच्या जवळून असलेल्या त्यांच्या अनेक गोष्टी ज्या आहेत, एक्क्याण्णव सालानंतर पहिला मंत्री झाल्यानंतर अनेक गोष्टी त्यांना कुतूहल असायचं, आवड असायची, पण राजकारण सोडून आणखीन काय करायचं? तर आर आर पाटील यांना आम्ही एकदा राज्य पातळी कबड्डी स्पर्धा, देश पातळीवरच्या कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपण भरवल्या होत्या आणि आर आर आबांना या ठिकाणी बोलवल्यानंतर आर आर आबांनी पहिल्या वेळा सूट बूट कोट असं सगळं इथेच आपण तयार करून घातलं होतं. आबांनी ते मंत्रिमंडळात अजितदादांशी मोठ्या गमतीने चर्चा करत सांगितलं. आणि शेवटचा समारोप या ठिकाणी नामदार वळसे पाटलांनी अजितदादांना खूप विनंती केली होती आणि अजितदादा इथं आल्यानंतर आबांची तर आंबेगावकरांनी कशी आयुष्यात त्यांनी लग्नात नव्हतं घातलं तशी तुम्ही ठेप ठेवली, परंतु मी इथे आल्यानंतर समारोपात महाराष्ट्राच्या दोन्ही टीम या कबड्डीच्या देश पातळीवर महिलांचे आणि पुरुषांचे दोन्ही टीम प्रथम क्रमांकावर आल्यानंतर या क्षेत्रात असणारे पवारसाहेब त्यांना खूप वाटायचं, पण काय काय जबाबदारी स्वीकारायची. पी डी सी सी bank होती, मंत्रीपद होतं, पण बुवा साळ्यासारख्या ज्येष्ठ माणसाने आणि वळसे पाटलांनी सांगितलं हे कबड्डी क्षेत्र हे तरुण युवकांना खूप आकर्षित करत असतं हा खेळ, तुम्ही तो सांभाळा. त्या काळापासून अनेक तरुणांना सांभाळणारा बुवा साळवींचा अध्यक्षपदाची जबाबदारी या ठिकाणी अजितदादांनी घेतली, ती तो हयात कालपर्यंत होती. असे अनेक प्रसंग या आंबेगावच्या जवळून अजितदादांसाठी आहेत. मग आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या इमारती असतील आणि दुसऱ्या काही गोष्टी असतील, पण दुसरी अतिशय संवेदनशील गोष्ट अशी आहे की कोविड काळात आपण सगळे सर्व पक्ष मिळून एकत्र काम करत असताना देशभरातला पहिला कोविडचा पुण्यामध्ये एक पेशंट सापडला, दोन पेशंट सापडले आणि ग्रामीण भागात आपल्याला वाटत नव्हतं की हा कोविड मुंबई पुणे सोडून गावाकडे येईल. आपले साहेब त्यावेळेस कामगार मंत्री असताना म्हणायचे की जेवढं करताय तुम्ही ते बरोबर आहे, गोरगरिबांच्यासाठी सेवा करताय, पण तुम्ही तयारीत राहा, आपल्याकडे ग्रामीण भागात कधी कोविड येईल. आणि बोलता बोलता त्या याला कोविड आपल्याला विळखा जेव्हा घातला तेव्हा सगळे आपण ग्रामीण भागातले लोक ज्यांनी दवाखाना पाहिला नाही त्याला या ठिकाणी कोविडमध्ये जाण्याची जेव्हा प्रसंग उद्भवला तेव्हा आम्ही साहेबांच्या मागे लागलो. साहेब, इंजिनिअरिंग कॉलेज तुम्ही केल्याप्रमाणे सगळं तयार करून ठेवलेलं आहे, सगळ्या गोष्टी या ठिकाणी तयार करून ठेवलेल्या आहेत, पण याला शासनाची लागणारी गोष्ट जी आहे तो म्हणजे बघू, प्रयत्न करू, अजितदादांशी बोलू. आणि एवढ्या कोविडच्या काळात अजितदादांशी बोलत असताना दादांनी पुढाकार कोण घेते तर दटावून सांगितलं, आणि आपण पुणे शहरात या ठिकाणी चोवीस करोड रुपयाचा कोविडचा प्रोजेक्ट करतोय आणि पुण्याहून दीड तासाच्या अंतरावर असताना तुम्ही कोविड सेंटर इथं माझ्याकडे बारा कोटी रुपयाचं एस्टिमेट आले. ते चुकल्यासारखंच मला असं काहीतरी वाटलं, आपण काहीतरी म्हणजे दादा इथं सगळ्या व्यवस्था आहेत, अरे म्हणून काय झालं, तुमचं काय असणार आहे. आणि बरं बरं दिलीपराव सारखं मागे लागले, याच्यात मागे लागले, तुम्हाला माहिती आहे कोविडच्या अडचणी काय, तुमच्या दुधाला महाराष्ट्रभर तुम्ही पाच रुपये द्यायला लावले सरकारच्या वतीनं, कुठून पैसे आणायचे. आणि दादांचा फोन ठेवला, म्हटलं की ही गोष्ट थोडी अशक्य वाटते, साहेबांच्याच मागे लागावं. आणि अर्धा तासाने पुन्हा उलटे फोन झाले. सौरभराव आपले जे कमिशनर होते, माझ्या चांगले परिचित होते, याला अजितदादांना फोन करावा लागतो काय. आणि तिथं गेल्यानंतर दादांनी पुन्हा फोन लावायला सांगितलं, अजिबात कुठलीही गालबोट न लागणारी गोष्ट असेल तर जेवढे तुम्ही टाकाल तेवढे पैसे आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी टाकून देऊ. आणि राज्यभरातलं आपलं पहिलं कोविड सेंटर असेल तर ज्याला दादानी सहा कोटी रुपयाचे इक्विपमेंट, म्हणजे दादाला म्हटलं दादा टेंडर कधी होतील, ऑलरेडी आमच्याकडे शंभर पेशंट त्या भीमाशंकर हॉस्पिटलला आहेत, या आंबेगाव याच्यात आहेत ग्रामीण रुग्णालयात. ते म्हणले बोललोय मी दिलीपरावांशी, कसं करायचं ते. आणि इतकंच सांगून त्यांनी दहा मिनिटात फोन ठेवला. सौरभरावांनी सांगितलं तुम्ही जेवढे वस्तूच्या रूपाने आणा तेवढ्या वस्तू या ठिकाणी आपण तुम्हाला देऊ. मग भीमाशंकर कारखान्याने असेल, व्यक्तिगत असेल, दादांच्या भैरवनाथ पतसंस्थेने असेल, सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी कोविड सेंटरला आपण पाच सहा कोटी रुपयाच्या वस्तू रुपये दिल्या आणि सहा कोटी रुपये दादांनी आपल्याला न कुठलाही टेंडर किंवा कुठली प्रोसेस देशभरात कोविड सेंटरविषयी काय काय झालं, पण आंबेगावसाठी बारा कोटी रुपये म्हणजे बरोबरीनं बारामतीच्या बरोबरीने या ठिकाणी कोविड सेंटर उभं करण्यासाठी अगदी तीन दिवसात मदत करणारा असा शब्दाचा आणि जनतेच्या स्पंदनाचा नेता या ठिकाणी. सार्वजनिक अनेक गोष्टी आहेत, व्यक्तिगत बोलाव्या तेवढ्या कमी कमी गोष्टी आहेत. व्यक्तिगत म्हणजे त्यांच्या यादीत असायचं तर कोणाला सकाळी सहा वाजता फोन करू शकतो, शहर सहकारी बँकेच्या माध्यमातून असेल, व्यवसायाच्या माध्यमातून असेल, दुधाच्या. सहा साडेसहाला फोन वाचला अजितदादांच्या पी एचा, म्हणजे आपण झोपेत असलो तरी दादांशी सावध राहायचं आणि दादा तेवढ्या दोन मिनिटात काम सांगायचे, याचं एवढं काम आपल्याला त्याला मदत केली पाहिजे देवेंद्र शाह. अशा पद्धतीने सकाळी सहा ते रात्री दहा, विचारू नका एवढे व्यस्त असलेले. पण काल परवा तीन चार दिवसापूर्वी जे शेवटचा योगायोग एक फोन झाला, असं वाटलं की अजितदादा बोलतात का दुसरं कोणी बोलतंय. दादांच्या राजकीय याच्यामध्ये कोणीतरी आमच्या परिचित असणारा, माझ्याबरोबरचे फोटो सोशल मीडियावर असणारे असे तीन चार लोक बँकेच्या किंवा डेअरीच्या संदर्भात त्यांनी फॉर्म भरले असेल. आणि म्हटलं दादा हो ते तुमचे सगळे कार्यकर्ते, नाही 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 तुम्ही ते या तुमचे खूप फॅन आहेत ते. म्हणलं दादा हो यायची अशी काही ते तुम्हाला समोरून भेटतील, त्यांना म्हणावं हा अजित पवार तुमच्यासाठी अहोरात्र उभा आहे, त्यांची काही सार्वजनिक कामं असली पण त्यांना हात जोडून विनंती कर. असं सांगितल्यानंतर सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा फोन येतो का देवेंद्र शाह तेवढं प्लीज तुम्ही, म्हटलं दादा अशी कधीच न बोलणार. आणि त्यांनी माघार घेऊन खूप आपल्यावर चार लोकांनी घेतली असेल तिथे, खूप आपल्यावर माझ्यावर अजित पवारांवर बारामतीकरांवर उपकार केलेले, मी त्यांचे विसरणार नाही. असे हे शेवटचे शब्द जेव्हा कानी पडले आणि सत्तावीसला एक घडते आणि अठ्ठावीसला सकाळी नऊ वाजता अशा पद्धतीचं ज्या मुसळे मला फोन करायचे ते मुसळे टी व्हीवर दादांना हेलिपॅड एअरपोर्टवर घ्यायला आणि त्याच्या फोनवरून ऐकतोय तर दादा नाही राहिले. आजही हे मनाला पटत नाही. आणि अनेक व्यक्तिगत संबंध जसे आमच्या कार्यकर्त्यांचे असेल, इथे असलेले सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी शोकसभेला अगदी मनापासून, कारण प्रत्येकाचा व्यक्तिगत कुठल्याही पक्षात असो, जिल्ह्याचा नेता राज्याचा नेता असताना प्रत्येक जण कोण कुठे काम करतोय आणि त्याच्या योग्य प्रकारे मान सन्मान पद्धतीने त्याचा सन्मान ठेवायचा. इतका विस्तृत असणारा नेता, शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थानं जाण असणारा, आणि सहज एका येता येता शेतात एका उभं राहिलो तो बटाट्याची गोण त्यांनी मला दिली. आता कोण रे त्या माई बोलल्या मला, आता आम्हाला बटाट्याला भाव लढण्यासाठी कोणासमोर मांडायचं, घड्याळच राहिलं नाही, आमचं दादाच राहिलं नाही. असं सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या महिलेच्या तोंडून ऐकणारे असे शब्द आपण कितीही बोललो तर कमी आहे, दादांची कमी कधीच सगळ्याच गोष्टींनी कधीच पुरी होऊ शकत नाही. जिथे जिथे त्यांनी पाऊल ठेवला, लक्ष्मीचं अगदी वरदान होतं. पहिला बारामती आम्ही पाहायचो, पिंपरी चिंचवडकरांनी त्यांच्यावर विश्वास टाकला. पंधरा वीस वर्षापूर्वी दादा सिंगापूर हाँगकाँगमध्ये आहे का काय असं ते सिंग पिंपरी चिंचवड वाटायचं. कायापालट करणारं असं नेतृत्व आज आपल्यामध्ये राहिलं नाही. नामदारांना अतिशय ज्येष्ठतेने आणि विश्वास या ठिकाणी कायम सगळ्या बाजूने देणारा एक खऱ्या अर्थानं अजितदादा आपल्यामध्ये नाही, हे या ठिकाणी खऱ्या अर्थाने आज त्यांना श्रद्धांजली देताना अतिशय डोळे भरून या ठिकाणी आलेले आहेत. कुटुंबापेक्षा जवळचा कोणीतरी कुटुंबाचं कर्तृत्वाने आपलं गेलेलं आहे असं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी वाटतं. एवढंच या ठिकाणी श्रद्धांजली पद. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.